विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308, 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचा नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आपण मराठी उतारे अभ्यासत आहोत. उतारा क्रमांक 25 आणि 26. कालच्या भागामध्ये आपण 23 आणि 24 अभ्यासलेला आहे. आज उतारा क्रमांक 25 आणि 26 अभ्यासणार आहोत. तर चला, उतारा क्रमांक 25. सर्वप्रथम काय करू आपण, त्यातील प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? पर्याय ए मुळे, बी खोड, सी पाने, डी फुले. प्रश्न क्रमांक 2, खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात कारण ते, खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात कारण ते, ए आहे नलिकेसारखे दिसते, बी मुळाकडून अन्न घेते, सी अन्न तयार करते, डी पोकळ असते. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? ए आहे मुळे वनस्पतीला जमिनीत पक्के धरतात, बी वनस्पती सुद्धा फिरू शकतात, सी खोड वनस्पतीला आधार देते, डी पाने अन्न तयार करतात. उतारा न वाचता सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर देता येतं आपल्याला. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? काय होईल? ती जोरात वाढेल, ती जोरात श्वासोच्छ्वास करील. सी ती अन्नसाठा करील. ती लवकर मरेल. ती लवकर मरेल, पर्याय डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 का आहे? 5 आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? ए आहे जुन्या वनस्पतीपासून, बी सुपीक जमिनीपासून, सी फुलांनी तयार केलेल्या बियापासून, डी पावसाच्या पाण्यापासून. तर आता आपण उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला काय होईल की या उतार्यात जे आपण प्रश्न वाचन केलेला आहे त्यांची उत्तरं आपल्याला वाचतेवेळी या उतार्यातून आपल्याला लक्षात येतील. काय आहे उतारा? वनस्पती या प्राण्याप्रमाणे इतरत्र फिरत नाहीत, त्यांच्या मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. कुणामुळं? मुळामुळे जमिनीत रुतलेल्या असतात. अन्नरस मिसळलेले जमिनीतील पाणी मूळ शोषून घेते आणि ते वनस्पतीच्या इतर भागांना पोचवते. डेलिया आणि गाजरासारखी काही मुळे अन्न साठवतात. पानांना सूर्यप्रकाश आणि हवा मिळावी म्हणून खोड वनस्पतीला वर उचलते. खोड ही अन्ननलिका सुद्धा आहे. मुळाकडून ते अन्न घेते. पान सूर्यप्रकाश आणि हवा वापरून वनस्पतीला जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न तयार करते. बाष्प निघून जाण्यासाठी पानात छिद्रे असतात. या छिद्रामधूनच ते प्राणवायू शोषणाच्या रूपाने घेते. फूल बिया निर्माण करते आणि त्यातून नवीन वनस्पती वाढतात. कोण बिया निर्माण करते? फूल बिया निर्माण करते आणि त्यातून नवीन वनस्पती वाढतात. चला, एकंदरीत आपल्याला आपण जे 5 प्रश्नांचं वाचन केलं होतं ते उतारा वाचल्यानंतर आपल्या लक्षात आले असतील की नेमकं या 5 प्रश्नांची उत्तरं काय आहेत. उतारा क्रमांक 25 मधील पहिला प्रश्न काय आहे? कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? कोण धरते वनस्पतींना जमिनीमध्ये पक्के? मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. कोण? खोड धरते का? नाही. पाने, फुले. तर जमिनीमध्ये कोण असतं? वनस्पतीची मुळे असतात. पर्याय क्रमांक ए उत्तर येईल म्हणून आपण काय केलं, ए या उत्तराच्या वर्तुळाला भरीव काळ केलेला आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खोडाला अन्ननलिका सुद्धा म्हणतात कारण ते मुळाकडून ते अन्न घेते. कशामुळे म्हणतात? नलिकेसारखे दिसते म्हणून का? नाही, मुळाकडून अन्न घेते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. उतार्यामध्ये दिलं आहे ते मुळाकडून अन्न घेते म्हणून त्याला खोडाला अन्ननलिका सुद्धा असे म्हणतात. ते मुळाकडून घेतं आणि पुढं पानाला, फांद्याला, फुलांना ते अन्न पुरवठा करतं. आलं का लक्षात? मग काय आलं? पर्याय प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पर्याय क्रमांक 2, सॉरी बी. आपल्याला नवोदयला क्रमांक 1 2 3 4 असत नाहीत पर्यायाचे, तर ए बी सी डी असतात आणि स्कॉलरशिपला 1 2 3 4 असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? लय सोपा प्रश्न आहे. काय म्हणते? मुळे वनस्पतीला जमिनीत पक्के धरतात, बरोबर आहे. बरोबर नाही म्हणते. वनस्पती सुद्धा फिरू शकतात. वनस्पती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरू शकतात का? नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर काय? पर्याय क्रमांक बी. आपण उतारा न वाचता सुद्धा या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे. चला जंगमे इमोजी टाकू नको बाळा, इकडे लक्ष दे समोर. चला पूर्णे सर, मी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, छान. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? काय होईल? आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? ती जोरात वाढेल, ती जोरात श्वासोश्वास करील, ती अन्नसाठा करील, ती लवकर मरेल. आपण उतार्यामध्ये वाचन केलेलं आहे काय की पाने अन्न तयार करतात. मग अन्न तयार कोण करतं? पाने तयार करतात. मग आपण जर त्या वनस्पतीची सर्वच पाने तोडली तर अन्न तयार होईल का? नाही. मग काय होईल? आपण जर त्या वनस्पतीची सर्वच पाने जर तोडली तर ते झाड लवकर मरेल. आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? ती लवकर मरेल. कोण? वनस्पती. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पर्याय प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
आलं का लक्षात? चला छान. सूरज, ख्या, श्रीजा, जंगमे, अत्तार, शिंदे, मनवर, महाजन, गावित, छान, व्हेरी गुड. लावण्य, लावण्या, अनुष्का. चला प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, प्रश्न क्रमांक 5 का आहे? नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? जुन्या वनस्पतीपासून होतात का? सुपीक जमिनीपासून होतात का? फुलांनी तयार केलेल्या बियापासून होतात का? का पावसाच्या पाण्यापासून? तर इथं आपल्याला उतार्यामध्ये आपण वाचन केलेलं आहे. का आहे पहा, फुलं बिया निर्माण करते, फूल बिया निर्माण करते आणि त्यातून नवीन वनस्पती वाढतात. म्हणजे फुलापासून बी तयार होतं आणि बियापासून नवीन वनस्पती तयार होते. म्हणजे काय, फुलांनी तयार केलेल्या बियापासून नवीन वनस्पती तयार होतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला आलं, चला बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. पुढच्या उतार्याकडे जाऊ आपण. पुढचा उतारा आपल्यासाठी का आहे? पुढचा उतारा, उतारा क्रमांक 26. चला लक्ष द्या समोर. उतारा क्रमांक 26. त्यातील आपण अगोदर काय करू, प्रश्नांचं वाचन करू. 5 प्रश्न वाचन करू आणि मग उतार्याचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? बेट म्हणजे असते टिंबटिंब. बेट म्हणजे असते टिंबटिंब. काय? पाण्याने वेढलेली जमीन. पर्याय बी आहे समुद्रात घुसलेली जमीन. सी जिथे नरेन गायींना घेऊन चालला होता ती जागा. डी जिथे भानू राहायची ती जागा. प्रश्न क्रमांक 2, नरेन कसा पडला? तो भानूच्या पाठीवरून घसरला. बी तो झाडाच्या खोडाला अडखळला. सी त्याला थंडी सोसेना. डी पाणी अचानक चढले. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3चं वाचन करू आपण. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? पाऊस पडत होता. बी आहे नदी क्रुद्ध झाली होती. सी थंडी पडली होती. डी संध्याकाळ झाली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, अखेरीस शब्दाचा अर्थ आहे कृतज्ञतेने, सुरक्षितपणे, शेवटी, आनंदाने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 काय आहे? प्रश्न क्रमांक 5, भानू गाईला टिंबटिंब नरेनबद्दल काळजी वाटली होती. नरेनला पाण्यात ढकलायचे होते. नरेनचे मुख चाटायला आवडत होते. डी नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायला आवडायचे. आता आपण हे 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता उतारा वाचू. उतारा आपण समजपूर्वक उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं देता येतील. सावकाश उतारा वाचन करायचा, तुम्हाला सर्वांना समजेल अशा ह्यानं मी वाचन करेन. पहा का आहे उतारा. 6 दिवस सततच्या पावसानंतर नरेनच्या शेताजवळचा छोटा ओढा एका क्रुद्ध नदीमध्ये परिवर्तित झाला होता. क्रुद्ध म्हणजे खूप प्रवाह असलेल्या नदीमध्ये, खूप त्यामध्ये पाणी होतं, अशा नदीमध्ये तो काय झाला होता, तो ओढा जाऊन त्या नदीला मिळाला होता, परिवर्तित झाला होता, म्हणजे मिसळला त्या नदीमध्ये. 6व्या दिवसाच्या सायंकाळी जेव्हा तो आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता, तेव्हा तो एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला. 1-2 क्षण त्याची शुद्ध हरपली. जेव्हा तो सावध झाला तेव्हा त्याची एक म्हातारी गाय भानू त्याचे मुख चाटत होती. अवतीभोवती सगळीकडे पाणी वाढत होते. नरेनच्या डोक्याला लागले होते आणि तो हालचाल करण्यासाठी धडपडत होता. काही मिनिटाच्या नंतर त्याने भानूच्या गळ्याभोवती हात टाकला आणि लटकण्याचा प्रयत्न केला. अखेरीस भानू स्वतःला आणि नरेनला पाण्याबाहेर कोरड्या जमिनीवर ओढत नेण्यात यशस्वी झाली. त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर नरेन आणि त्याची गाय कुणीतरी आपल्याला सोडवायला येईल म्हणून वाट पाहत राहिली. पहा, आता आपल्याला त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर, म्हणजे बेट कुठं आहे, नदीच्या मध्यभागी आहे.
मग चला, पहिला प्रश्न काय? बेट म्हणजे असते काय असते? बेट म्हणजे पाण्याने वेढलेली जमीन, समुद्रात घुसलेली जमीन, जिथे नरेन गायींना घेऊन चालला होता ती जागा, जिथे भानू राहायची ती जागा. तर बेट म्हणजे इथं आपल्याला उतार्यात काय दिलंय? त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर, म्हणजे नदीच्या मध्यभागी एक कोरडी जागा, कोरड्या जागेवर जमिनीवर ओढत, म्हणजे कोरड्या जमिनीवर ओढत नेण्यात यशस्वी झाली. म्हणजे कोरडी जमीन कुठं होती? त्या बेटावर. मग बेट कशाला म्हणायचं? बेट म्हणजे चहू बाजूनी पाण्याने वेढलेली जागा म्हणजे बेट. पाण्याने वेढलेली जागा म्हणजे बेट. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. बेट म्हणजे पाण्याने वेढलेली जमीन. चला छान, पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक 2 का आहे? नरेन कसा पडला? कसा पडला नरेन? आपण अंडरलाईन केलेला आहे तिथं. तो भानूच्या पाठीवरून घसरला का? नाही. भानूच्या गळ्याभोवती लटकून भानूनेच त्याला कोरड्या जमिनीवर घेऊन गेली. तो झाडाच्या खोडाला अडखळला. बी. सी काय? त्याला थंडी सोसेना म्हणून पडला का? नाही. पाणी अचानक वाढले म्हणून पडला का? नाही. तर तो झाडाच्या खोडाला अडखळला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सई, श्रीजा, दिसत नाही म्हणते कोणतरी, क्वालिटी वाढवा. सोनल पाटील, क्वालिटी वाढवा, दिसेल. दिशा यम, सूरज नेलगे, रावले, रावले, महाजन, बिक्कड, घाटगे, लुमेश, समीक्षा, दडस, अत्तार, गित्ते, साजगणे, चाटे, शेळके, कुर्डे. चला छान, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घ्यायचं, पाहून घ्या. ज्यांना समजत नाही, जे कोणी तिसरी चौथीचे विद्यार्थी असतील त्यांनी काय करा, फक्त पहा तुम्ही. तुम्हाला ह्याच्यातल्या 5 पैकी नवीन आत्ता तुम्ही जॉईन झालेले जर असाल तर तुम्हाला या 5 पैकी 1-2 प्रश्नाचे तर नक्की उत्तर येतात, कारण की उतारा वाचन करतेवेळी तुमच्या लक्षात येतं. लक्षपूर्वक उतारा वाचतेवेळी आणि प्रश्न वाचतेवेळी लक्ष तुमचं समोर असू द्या, लक्षपूर्वक ऐकत चला, नक्की तुम्हाला हळूहळू जमेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3. चला जन्मे लक्ष समोर द्या, इमोजीकडे लक्ष देऊ नका, इमोजी टाकू नका. चला पहा, प्रश्न तिसरा काय आहे? नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? ये पाऊस पडत होता म्हणून, नदी क्रुद्ध झाली होती, सी थंडी पडली होती, डी संध्याकाळ झाली होती. तर कशामुळे उंचावरच्या ह्याच्याकडे घेऊन गेला? कारण की नदीला खूप मोठा पूर आला होता आणि ती नदी तिचं पात्रातून पाणी जमिनीकडे पसरत होतं आणि ते मग इकडं गाईकडे येईल, ह्याच्याकडे येईल आणि वाहून जाल आपण, म्हणून तो काय करत होता, उंचावरच्या जमिनीकडे घेऊन जात होता. कशामुळं? नदी क्रुद्ध झाली होती म्हणून तो उंचावरच्या जमिनीकडे घेऊन जात होता. प्रश्न क्रमांक 3 उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. भगत, महाजन, दडस, श्रीजा, पडगण, चिमनकर, खेळगे, निंबाळकर, नाव घेतलं जातं सर्वांचं, घाई करू नका. शिया, देवकते, आचरेकर, अत्तार, बिक्कड, गुडे, तौर, ठाकरे, जावरे, शिंदे, श्रेया नरखेडकर. चला प्रश्न क्रमांक 4, सई गडाख. अखेरीस शब्दाचा अर्थ आहे. अखेरीस या शब्दाचा अर्थ काय होतो? अखेरीस म्हणजे कधी? तर तू सर्वांच्या अखेरीस ये. आपण किंवा आपले सर एखादी आपल्याला शाळेतील एखाद्या मुलाला म्हणतात की बाबा वर्गातून ज्यावेळेस बाहेर जातो आपण त्यावेळेस घाई करू नका, आणि जो खोडकर मुलगा असतो एकतर त्याला लवकर सोडतात, तो ढकलाढकली करेल म्हणून, किंवा त्याला काय म्हणतात, तू इथं थांब, तू सर्वांच्या अखेरीस वर्गाच्या बाहेर ये. अखेरीस या शब्दाचा अर्थ काय होतो? कृतज्ञने होतो का? नाही. सुरक्षितपणे होतो का? नाही. तर अखेरीस म्हणजे शेवटी हा त्याचा अर्थ होतो. अखेरीस या शब्दाचा अर्थ काय होतो? शेवटी. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. चला वाघ चौरे, छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, पाहत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5. काय आहे प्रश्न क्रमांक 5? भानू गाईला ये नरेनबद्दल काळजी वाटली होती. बी नरेनला पाण्यात ढकलायचे होते का? भानुगाईला नरेनला पाण्यात ढकलायचे होते का? नाही. नरेनचे मुख चाटायला आवडत होते का? नाही. डी नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायला आवडायचे का? नाही. तर त्या भानुगाईला भानुगाईला नरेनची काळजी वाटली. नरेन एका झाडाच्या ओडक्याला अडकून तिथं पडला आणि त्याची शुद्ध हरपली. मग ते गाय दररोजचं ते गायसोबत राहत होतो, म्हणून त्याला आपल्या त्या गायीला मालकाची काळजी वाटली की बा आपला मालक इथं पडलाय, उठत नाही, म्हणून ती जवळ आली आणि त्याला चाटू लागली. ते चाटू लागल्याच्या नंतर नरेनला शुद्ध आली आणि पाहतो त्याच्या डोक्याला मार लागला होता, त्याला उठता येत नव्हतं. मग त्यांनी गायीच्या गळ्याभोवती हात घातला आणि त्या गायीनं इथं पाणी येतंय म्हणून ती कोरड्या जागी काय केली, पाण्यातून त्याला सुरक्षितपणे कोरड्या जागी घेऊन गेली, उंचावरच्या जागेवर, बेटा नदीच्या ज्या ठिकाणी मध्यभागी कोरडी जागा जिथं होती तिथं घेऊन गेली. तर मग काय, नरेनबद्दल तिला काळजी वाटत होती भानुगाईला, म्हणून प्रश्न क्रमांक 5चं उत्तर काय ते पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. घाई करत जाऊ नका. चला 10 पैकी 10, 10 पैकी 9 कर्डिले, खानजोडे, श्रेया नरखेडकर, वाघचौरे, वाचलं ऐकलं हो तुमचं, निंबाळकर. चला सोनल, ब्राईटनेस वाढवू नका हो, त्या स्क्रीनवर टच करा, उजव्या हाताला एक पा, स्क्रीनवर असं टच केल्याच्या नंतर उजव्या हाताला एक सेटिंगचं चिन्ह दिसतं, तिथं गेल्याच्या नंतर तिथं क्वालिटी ऑप्शन येतं, क्वालिटीमध्ये शेवटी ॲडव्हान्स ऑप्शन येतं, या ॲडव्हान्सला क्लिक करा आणि इथं 720p करा, व्यवस्थित दिसेल. संगीता पाटील, चला ठाकरे 10 पैकी 10, देवकते, घाटगे, चला व्हेरी गुड, गडाख, अपेक्षा देशमुख 9, घाई करू नका, घाई केल्यामुळं चुकतो. अनुराग 10, सोनवणे 10, सोमेवाड, आचरेकर, इंगळे, छान. चला सर्वांचं वाचणं शक्य नाही, चॅट खूप वेगाने पळत आहेत. आहेर, काळे, ज्यांचे आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी घाई करू नका, सावकाश थोडंसं प्रश्न व्यवस्थित वाचन करून सोडवत चला. चला लाईक केला नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. लागली 7:30 वाजता मॅथ मराठी या चॅनलवरती बुद्धिमत्तेची तासिका आहे, मॅथ मराठी. चला, पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, पाचवी सहावी सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी त्या तासिकेला जॉईन व्हा. चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. 2 मिनिटात दुसरी तासिका चालू होईल.